तुमच्या पण शेळीची कास अशी सुजली पण सूज उतरत नाहीये तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, ज्या वेळेस शेळी वेते त्याच्यानंतर काही काही वेळेस शेळींची कास जास्त प्रमाणात सुजतात. तर कास सुजण्याचे पण प्रकार आहेत, जसं की मस्टडीजमध्ये पण कास सुजते, नंतर अल्फामध्ये पण सु सूज उतरते. तर आता ही जी बघताय तुम्ही ही एक नॉर्मल सूज आहे, जसं की वेल्यानंतर सूज उतरते. तर मित्रांनो, ह्याच्यावरती उपाय काय करायचा? तर मित्रांनो, ह्या सुजलेल्या कासावरती उपाय काय करायचा? तर घरगुती उपाय सांगायला गेलं तर जसं की आपल्याकडे कोरफड राहते, ती कोरफड, त्याच्यानंतर दोन चमचे हळद आणि थोडासा आपला खायचा चुना, जास्त प्रमाणात चुना वापरायचा नाही कारण कास ही वेल्यानंतर मऊ राहते, त्याची जखम होण्याचे चान्सेस वाढतात. तर ते सगळं मिश्रण करून लेप लावायचा. नाहीतर घरगुती उपाय दुसरा एक आहे, आपला हादग्याचा पाला असतो तो मिक्सरमध्ये बारीक करून लावायचा. नसेल तर मेडिकलमध्ये गेलात तुम्ही तर हा विस्प्रेक म्हणून स्प्रे आहे, हा विस्प्रेक स्प्रे दिवसातून दोन वेळा मारायचा, सकाळ एकदा आणि संध्याकाळ एकदा. तर तरी पण कास कमी होऊन जाईल. आणि कासाचं सुजण्याचे दोन तीन प्रकार मी जसं तुम्हाला सांगितलं, आता ही समोर दिसते तुम्हाला ती एकदम नॉर्मल सूज आहे, पण त्याच्यातूनच दुसरी जी तुम्हाला फोटोमध्ये दिसते जी लाल कलरमध्ये सडं झालेले आहेत आणि पाण्यातली सारख्या दिक्कत असतात, तर ती एक कास गळून जायची सूज आहे, म्हणजे जास्त प्रमाणात सुजलेली सूज आहे. तर मित्रांनो, नवीन शेळी पालकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.